प्रभू श्रीरामांविषयी वादग्रस्त विधान करून तमाम हिंदूंच्या भावना दुखावणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोंना चपला मारत त्यांचा निषेध व्यक्त केला. स्वातंत्र्यवीर सावरकर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अमित मुत्था यांनी शिर्डी येथे जितेंद्र आव्हाड आले असता एका कार्यक्रमामध्ये ते बोलत असताना संपूर्ण भारत वर्ष व हिंदू धर्माचे श्रद्धास्थान असलेले आदर्श पुरुषोत्तम श्रीराम हे मांसाहारी होते असे वादग्रस्त विधान केले. श्रीराम हे वन वनवासाला गेल्यानंतर त्यांनी कंदमुळे खाल्ल्याचा उल्लेख पुराणात व ग्रंथात आहे. असे असतानाही हिंदू समाजात तेढ निर्माण करणारे व भावना दुखावणारे विधान कोणत्याही अभ्यास नसलेला या आव्हाड यांनी केला. बावीस जानेवारीला अयोध्या येथे प्रभू श्रीरामांच्या भव्य मंदिराचे उद्घाटन आहे. त्यामुळे संपूर्ण देशात एक उत्साहाचे वातावरण आहे. हे सर्व पाहवत नसल्याने आणि हीच पोटदुखी असल्याने जितेंद्र आव्हाड यांनी असे विधान केल्याचे म्हटले आहे. त्यामुळे याआधी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांची उंची कमी असताना अफजल खानाचा कोथळा कसा काढला असे वादग्रस्त वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी केले होते. त्यांच्या फोटोवर चपलाने मारहाण करून जितेंद्र आव्हाड यांचे निषेध केला. जितेंद्र आव्हाड यांचा बोलावता धनी कोण आहे व ते हिंदू धर्माचे आराध्य दैवत जाणीवपूर्वक वादग्रस्त विधान करून हिंदू धर्माच्या भावना दुखावत असून सामाजिक शांतता भंग करतात. स्वातंत्र्यवीर सावरकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष अमित मुत्था यांनी केले.